आज आपण एक अशी जादुई चटणी पाहणार आहोत की जी प्रत्येक स्त्रीच्या आरोग्यासाठी अतिशय बहुगुणी अशी आहे. फक्त स्त्रियाच नाही तर अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच उपयोगाची, स्त्रियांच्या भरपूर आजारांवर रामबाण अशी ही चटणी आहे. करायला अतिशय सोपी आणि त्यात वापरलेले सगळेच पदार्थ आपल्या शरीरासाठी उपयोगी असे आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी येथे मी अर्धी वाटी जवस घेतलेला आहे. जवस आपल्याला चांगले असे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर लो गॅसवर चांगले असे हे फुलेपर्यंत भाजून घेऊयात. कोठेही मोठी किंवा मीडियम हीट आपल्याला ठेवायची नाही आहे. अगदी लो हीटवर आपल्याला चांगले असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जसजसे हे भाजत जातील तसतसं चटचट असा आवाज यायला लागतो. जवसामध्ये हेल्दी फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट आणि फायबर असतं. जवसामध्ये असलेले ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. जवसामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. जवसामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो, पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी करण्यास जवस मदत करतं. त्याचप्रमाणे पाठीचे दुखणेसुद्धा जवसामुळे कमी होतात, सूज कमी होते. त्यामुळे अतिशय पौष्टिक आणि फायदेशीर असं जवस आहे. तर हळूहळू बघता बघता जवस आपलं चांगलं खमंग भाजून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता चटचट असा आवाज येतोय आणि हे जवस आहेत ते उडू लागलेले आहेत. तर या स्टेजवर आपण हे बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर पाववाटी यावर तीळ घालायचे आहेत. तीळसुद्धा लो गॅसवर चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर तिळामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे जर हाडांचं दुखणं असेल किंवा गुडघेदुखी असेल याला निश्चितच फायदा होतो. त्याचप्रमाणे त्वचा आणि केसांसाठी फायदा होतो, रक्तदाब नियंत्रित ठेवण्याचं काम करतं. तर आता ते भाजून झाल्यानंतर साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये चमचाभर जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा हलकेसे तडतडू द्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. जिरे हलकेसे तडतडले की यामध्ये घालायचं आहे 2 चमचे धने आणि धनेसुद्धा थोडेसे एक 5-6 सेकंद आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर एक 5-6 सेकंद तेलावर परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहेत एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 10-12 कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने, लसणाच्या पाकळ्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर लसूण असेल किंवा कढीपत्ता असेल हे सुद्धा आपल्या शरीरासाठी तितकंच पोषक असतं.
त्यानंतर घालायचं आहे 2 चमचे सुकं खोबरं आणि आता हे सगळं जे मिश्रण आहे आपल्याला 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे तेलावर. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल गुणधर्म असतात. लसणामुळे हृदय, मेंदू आणि इतर अवयवांनासुद्धा याचा फायदा होतो. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते आणि कढीपत्त्यामध्ये सुद्धा विटॅमिन्स, प्रोटीन, कॅल्शियम, लोह, फायबर खूप प्रमाणात असतं. त्यामुळे ओव्हरऑल ही जी आपली चटणी आहे ती खूपच पोषक अशी आहे. तर 2 ते 3 मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे लो गॅसवर. हलकासा सुकं खोबऱ्याचा कलर चेंज होत आला की आपण आता हे साईडला काढून घेणार आहोत आणि थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे साईडला काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर जवस तीळ येथे चांगले असे थंड झालेले आहेत आणि जे दुसरं मिश्रण आहे मी भाजून घेतलेलं तेलावर ते सुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. एका मिक्सिंग जारमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. यामध्येच घालायचे आहे तीळ आणि जवस. हे सुद्धा सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट. हे थोडंसं तिखट आहे जास्त, त्यामुळे मी चमचाभर वापरते. तर इथे तिखटाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार हे तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने फिरवून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मी बारीक अशी ही चटणी तयार करून घेतलेली आहे आणि इथे आपली मस्त खमंग आणि चटकदार अशी ही जवसाची चटणी तयार झालेली आहे. अत्यंत बहुगुणी अशी, स्त्रियाच काय पण सगळ्यांच्याच आरोग्यासाठी उत्तम अशी ही चटणी आहे. तर ही तुम्ही 2 ते 3 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. एका काचेच्या बरणीमध्ये ही अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवली की अगदी 2 महिने आरामात टिकते. तुम्ही प्लास्टिकच्या जारमध्ये ठेवलात तर ती थोडीशी खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो चटणी स्टोअर करताना एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे 2 महिने तरी ही चटणी आरामात टिकते. आता अशा पद्धतीने यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला